नमस्कार मित्रांनो, मालवणी केदार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं दणकावून स्वागत असा. आणि आत्ता आमच्याकडे इलेत हर्षद आणि निरोमाक गेलेले आहे नाही हो, पण निरोमाक गणपती विसर्जन वगैरे झाला त्यांचा सगळा आणि त्याच्यानंतर परत आमच्याकडे व्हिजिट मारलेनी. तर आता येतात ते बघूया. आज जेवण पण काय आता, आज कोंबडी वडे बनवचे असतले आमच्याकडे. तर कोंबडी वड्याचो प्लॅन आज. मी आता जातोय नांदगावाक आणि कोंबडा आधी गावठी बघतोय, गावठी कोंबडा हाणूचा ना. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
हा तकडे खाली रावले असतले.
हा.
एसटी गाडी एक गेला तेव्हा.
हा हा.
हा, बरं झाला गेला काय नाही.
थांब, येते मम्मी, येते मम्मी, येते, थांब. कोण?
इकडेच बस रे मी आता नुसता बाहेर
हे बघ, हे बघ.
हे बघ काय म्याव पण आहे. ते बाबाची व्हिडिओ लावा, ते बाबाची व्हिडिओ लावा.
तिकडे गेलो होतो मामाच्या घरी. आम्हीच जरा हे आहे.
हो.
आमका आवडतं सुकी व्हिडिओ.
मग.
ती टमाट्याची प्युरी टाकली.
पेस्ट टाकली. टमाट्याची टाकली.
बाई बाई, म्हणून सांगते तू यांना सोडू नको बाई.
हे घे, हे घे.
खेळ खेळ इथे बस.
ते रस्त्यामध्ये असं बाहेर पडते.
हा, बस इथे. बस इथे.
बस इथे बस.
ही गाडी चालव, गाडी चालव.
बस इथे. बसा बसा खाली.
ठीक आहे बघ.
बसा.
चालतंय.
काय बघायला पण देत नाही बघायला.
गाडियो अकडी चुलीत आणशी, गाडियो चुलीत आणशी.
हा.
चालत नाही ते, ती शेण आहे ना.
तुम्ही कसा बनवता? असाच ना?
हा, पण आम्ही हे नाही टाकत, टमाट्याची चटणी करून नाही टाकत.
आणि काय? नाही.
हे आता बघितलं तर करूया त्याच्यानंतर.
बाबा काय
हम्म.
लावा हे लावा.
तिला तांबड्याची चटणी करून टाकले ना त्या सगळ्या.
आज मटण आजीचा
3 किलो मटण आणलेला.
कोणी
गावठी.
पॉयझनवरचा इंजेक्शन घ्यावा कवा.
घे एखाद्या इंजेक्शन, जास्त कापलंय ना.
तुका आठवण ना इंजेक्शन घेऊची. आम्ही म्हटले वडे करून घेता.
खेळणी जाऊ दे.
ये इकडे.
इकडे ये. चुपी कुठे आहे?
अजून चालू आहे जेवण?
नुसतं गाव खोटा नाही गाव.
कुठे गेला?
त्या दिवशी बघता बघता आळूची पानं ही एवढी घेऊन येलो.
हे काय, हे काय, हे काय सोनू? काय काय झालं सोना? शी शी, हडी हडी.
वडे वडे खात, वडे खात तो.
पागल मुतला तो. हा बघ, सुसू केलं.
दगड वजाचो केवढो पाटी तो बघा.
पाट्या चटणीचा तो.
पॅन्ट काढ, थांब ना. चल.
जेवण जगा.
होय.
जेवला? जा, जाऊन जा.
वडे खात, वडे खात.
चल, हट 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 हट, चल हट. नाही नाही नाही.
बसत नाही एकाच जागेवर.
जाऊ दे रे, काय झालं
ये सोनू,
त्याला एवढं कळत नाही अजून.
आपलं खाता तरी कावता तरी.
निर्भय इकडे ये.
मग खाणार त्यांनी ए ते वडे पण.
निर्भय झोप ये, होय झोप ये.
गेलं का वाट का बाबू बारको.
झोप ये.
हो, गणपती आधी करून टाका. गणपती बसला. हा सोनू, हा काय
अजून माझ्या थोडं पुढे गेलं.
हा, पुढे.
ते पाईप आहेत ना, पाईप आहेत तेवढा.
तेवढं
हा.
काका गेलं आठवण तेव्हा.
नको सोनू, नको नको
म्हणजे काय कार्यक्रम
येता ना
नको,
बिरेक्रम असला की नाही,
मध्ये
नाही एवढी.
जेवायला बिवायला इथे बसू शकतो.
येता येत.
हा बरोबर, मग छान वाटेल.
अगं आता गणपती बसवल्याबरोबर लोकांना जेवायला मिळालं, खायला सगळं
काकी का पाणी भरला का गेले.
हा.
मिळालं. पद्धतशीर जागा बनवलेली बरी. मग तिथून रोडावर
तुला आईला वाटतं घ्यायला लावणार आहे तुला.
आई घेणारच आहे त्याचा.
आई बाटना बघ तिथून.
काय तिथे काढून ऐकलं बघ.
पत्रावळ्या संपल्यात.
बघ बघ
हा की पत्रावळीच घे ना ते.
नाही नाही, घे आता, घे आता, कशाला.
मामाच पत्रावळी.
नाही, नको ना. ताटं काढ, पत्रावळी घे.
ताटाकडे आम्हाला जमेल पत्रावळी.
अय्यो अय्यो.
खरंच घे. हा बघ, हा हा मग कशाला उगाच
आहेत काय? मी म्हटलं संपले, आणलेले होते.
ना.
हे वाट्या आहेत ना ते प्लॅस्टिकच्या.
हा
हा मग बस झालं.
म्हणजे तुम्ही थांबता नांग्यात पण सगळ्यात
नांगेक जोड.
मी आता लय जेवलोय. वाईच आपलं बसतंय तुमच्या वांगडा होय.
काय थोडा वेळ खा.
त्यांच्या वांगडा बसवायचं.
कांदो लिंबू दिलं कापू.
सगळं आणता आता बघ इजू कापता.
होय.
बोगडे.
हा.
एवढं खातील काय ग सगळं? खाशाल ना?
तेवढंच राहिलंय ना आता.
हा.
हा काप मग. लिंबू एक काप बस झालं.
हा.
लागलं तर घेऊ परत कोणते. मी म्हणू हकड नाही इलय.
मम्मी
काय?
काय
थांब घे. फोटो काढताना.
बाकीच्या पिठाचेच ठेवलं.
खरंच चण्याचा फायदा झाला बघा, मला भाजी आली.
गव्हाचा घालायचा बाय.
बस बस.
कणकवलीत घेतलेला भिजवलेलेचा नाही.
नंतर घे. बस.
हेच ठेवते की.
मला खायची काय इच्छा तर येऊन आडवी झाले, चटई टाकले आणि झोपूनच गेले.
बाबूराव बाबूराव बाबूराव, हे घे, तिकडे नको जाऊ.
छान झालं.
वैता दार बंद करून घ्यावा बाहेर आणा ते खाली.
सोनू.
सोनू ये इकडे.
हे हात दुख जातात ना.
हा.
आता तू पण बस.
मी पण बसतोय. मी पण बसतोय, मग ह्यांका बाबू घेऊन जाऊ दे.
थांब थांब दीदी, थांब दे.
थांब नाही.
औषध आहे ते, थंड आहे, आग आहे.
बघ ना, बघितलं.
औषध खाणारा मेरको.
मग हे बघ, थांब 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 सोनू, काय एवढी
थांबशील.
त्याच्या पाठून जातो.
बघ तर
हा मग.
गप कसलो गप तर उचत नाही तो.
सगळी रुमा घेतला.
मी जेवढा घर बघूक नाही तेवढा सगळा बघून येतो.
बरं आहे त्यांच्या तिथं गोबर गॅस.
सगळे तो काय करत होता, सगळ्या घरात जात होता, या घरातून त्या घरात, त्या घरातून या घरात, कुठं कुत्र्याला हात लाव, कुठे ह्याला हात लाव, सगळीकडे हात लावत होता.
पाऊस पण जोरात लागता.
काय?
झनझनावणी बघा. बाय.
ते बघ काका, बघ काका बघ.
सोनू असं कर.
जीप काढ, जीप काढ, जीप काढ, तुला काढतो.
होय होय.
झाला आणि परवा.
आणि न्यायचं आणि मग काय व्हायचं, पाणी बिणी घालून वाढवायचं.
आता ही जी वहिनी गावाला तशीच आणतात.
हा हा हा, ते मसालो घालून तेलात परतून.
काय कसं हा गरम फ्राय करून जरा असं डब्यात टाकून देतात.
हा हा.
उठलं का ग?
पादे आजी पादे.
चला. जा पाया जा.
बा.
ये बाबू, चल जा हा.
जा यावा करते हा.
काका जा जा. आई विसरले नाही ना बघ.
चला. बाबूचा फोटो काढ.
चल ना.
चल मम्मी तिकडून चल.
तिकडे बंद आहे ना?
नाही, ओपन आहे, ओपन आहे, तिथून बस.
त्या घेऊन फिरा नको, एकटे बसा घ्यायचे घेऊन.
दोन्ही जरा अशी खालून जरा सरळ कर बघ. पाय ठेवायला आहे का तशी नाही. पायाने मम्मी आतमध्ये ढकल जरा. हा, अशी हा.